कप केक तर खूप आवडतात, परंतु घ्यायला गेलं तर साठ रुपयांना किंवा नव्वद रुपयांना त्याचा छोटासा बॉक्स मिळतो, ते देखील कप केकची साईज खूप कमी असते. तर चला आपण आज घरच्या घरी एकदम हेल्दी गहूचे पीठ आणि गुळापासून कप केक बनवणार आहोत आणि एकदम झटपट होतात आणि बघा एकदम सॉफ्ट जाळीदार आपले कप केक तयार झालेले आहेत. जर तुम्ही एकदा करून बघितले तर तुम्ही पुन्हा कधीच मार्केटमधून कप केक किंवा चॉकलेटचा केक विकत घेणार नाही. तर चला आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे एक नॉर्मल वाटीचं प्रमाण सेट करून घ्यायचं. त्या वाटीने मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. आता तूप टाकण्याचा फक्त इथे व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला, कारण लाईट बंद चालू होत होती, त्याच गडबडीमध्ये व्हिडिओ स्टॉप झाला. तर या गुळामध्ये अर्धी वाटी साजूक तूप टाकलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर माझ्याकडून इथे चूक झाली, गूळ किसून घेतला असता तर बरं झालं असतं, परंतु मी गूळ इथे कापून घेतला होता. तर इथे गूळ मिक्स करण्यासाठी मला पाच सहा मिनटं लागलेले आहेत. मी दाबून दाबून चांगलं इथे गुळाला मिक्स केलं आणि याच्यामध्ये टाकणार आहे आता दूध. आता मी तूप देखील गरम केलेलं नव्हतं आणि दूध देखील जास्त गरम नाही, कोमट दूध आहे, जास्त गरम दूध घेऊ नका, नाहीतर मग दूध फाटण्याची शक्यता आहे. तर या दुधामध्ये मी थोडीशी सायसुद्धा घेतली. तुम्ही असं प्रमाण सेट करून बघा, अजिबात कमी जास्त होणार नाही आणि परफेक्ट तुमचे इथे कप केक तयार होतील. तुम्ही व्हॅनिलाचे कप केक करू शकता, चॉकलेटचे करू शकता, तुम्हाला जो फ्लेवर आवडतो तो याच्यामध्ये मिक्स करू शकता. आता दूध आणि गूळ मी ते चांगलं मिक्स करून घेतलं. आता इथे मला पाच सहा मिनटं लागलेले आहेत, कारण गूळ मी जास्त बारीक करून घेतलेला नव्हता. तर आता या दुधामध्ये चांगले या गुळाला मिक्स करायचं, अजिबात गाठी ठेवायच्या नाहीत. आणि नंतर याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत गहूचं पीठ. आता याच्यावरतीच आपण चाळण ठेवायची आणि याच्यामध्येच आता गहूचं पीठ गाळून घ्यायचं. तुम्ही पीठ वेगळे गाळून घेतले आणि त्याच्यामध्ये दूध आणि गुळाचं मिश्रण मिक्स केलं तरी चालेल. आता ज्या वाटीचं आपण प्रमाण सेट केलेलं आहे त्याच वाटीने एक कप गहूचं पीठ घेतलं आणि दोन चमचे घेतलेले आहे किंवा अर्धी वाटी कोको पावडर. कोको पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता आणि कोको पावडरला चांगलं गाळून घ्यायचं, कारण आता पाऊस पडतोय त्याच्यामुळे अशी जर पावडर वगैरे असेल तर तिच्या लगेच गाठी होतात आणि जास्त गाठी होऊ नये म्हणून गाळून घ्यायचं. तर इथे तुम्हाला जास्त जर गोड कपकेक आवडत असतील तर गुळाचं प्रमाण आणखी थोडंसं वाढवलं तरी चालेल, परंतु हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता याच्यामध्ये टाकलेले आहे आपला पोहे खायचा चमच्याने पाव चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा आपला खाण्याचा सोडा, जो आपण भजे याच्यामध्ये यूज करतो तो खाण्याचा सोडा सेम प्रमाणामध्ये टाकलेला आहे. बेकिंग पावडर आणि सोडा पाव पाव चमचा घालायचा, याच्यापेक्षा जास्त घालायचं नाही, कारण आपण याच्यामध्ये तूप घातलेलं आहे त्याच्यामुळे ॲटोमॅटिक आपले कपकेक हे सॉफ्ट होणार आहेत. आता दोन चमचे मी याच्यामध्ये घातलेले आहे दूध पावडर, असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरी चालेल, किंवा कस्टर्ड पावडर असेल ती घातली तरी चालेल. आता आपण गहूचं पीठ वापरलेलं आहे, त्याच्यामुळे गहूचं पिठाचा स्वाद कमी करण्यासाठी आपण याच्यामध्ये दूध पावडर घातलेले आहे. परंतु कोको पावडर आणि गूळ याच्यामुळे या कपकेकला खूप छान स्वाद येतो. नक्की ट्राय करून बघा. दूध पावडर नसेल तर अवॉइड केली तरी चालेल. आणि याप्रमाणे बघा मी मिक्स करून घेतलं. अजिबात गाठी पडू द्यायच्या नाहीत. जे दूध आणि गुळाचं मिश्रण आपण बनवलं होतं त्याच्यामध्ये एकदम गहूचं पीठ न घालता थोडं थोडं गाळलं तरी चालेल, म्हणजे गाठी पडणार नाहीत. आता याच्यामध्ये मी टाकलेले आहे चोको चिप्स, माझ्याजवळ होते म्हणून टाकले. तुम्ही डेअरी मिल्कची पाचवाली दहावाली कॅडबरी तोडून टाकली तरी चालेल, डार्क चॉकलेट असेल ते कापून टाकलं तरी चालेल. आता इथे चार वाट्या घेतलेल्या आहेत, त्यांना मी लावून घेतलेलं आहे तूप, बटर पेपर वगैरे काही घातलं नाही. आणि याच्यामध्ये आता मी हे सगळं मिश्रण टाकणार आहे. मिश्रण अर्धी वाटीच टाकायचं, त्याच्यापेक्षा जास्त नाही टाकायचं, कारण आता हे कपकेक फुगणार आहेत आणि नंतर मग ते वाटीमधून बाहेर येण्याची शक्यता असते. आता इथे थोडंसं माझं बॅटर उरलं होतं, म्हटलं याच्यामध्ये बसवू, परंतु परत ते बाउलमधून बाहेर येईल म्हणून मी दुसऱ्या वाटीमध्ये हे मिश्रण टाकून घेतलं, तिलासुद्धा तूप लावून घेतलं. तर बघा आता मुलांना शॉर्ट ब्रेकसाठी एक टिफिन द्यायला लागतो, त्याच्यासाठी हे कपकेक कामं येतात. बराच वेळेस ट्रेनने काही जण प्रवास करतात, ट्रेनमध्ये खाण्यासाठी किंवा काही जण बी पीच्या किंवा आणखीन कुठल्या दो दुसऱ्या गोळ्या जर खात असतील तर ऑफिसमध्ये त्यांना खाण्यासाठी सुद्धा हे कपकेक कामं येतात. आणि शिवाय ते गहूच्या पिठाचे आहेत, त्याच्यामुळे डायबिटीसवाले सुद्धा खाऊ शकतात, कारण त्याच्यामध्ये आपण साखर टाकलेली नाही, एकदम हेल्दी अशी कपकेक आहेत. आता मी इथे ॲल्युमिनियमचा तवा होता तो गरम केला आणि त्याच्यावरती इथे मीठ टाकलं आणि त्याच्यावरती हे कपकेक ठेवले. पाच वाट्या काही इथे बसत नव्हत्या म्हणून मी एक वाटी काढून घेतली आणि तवामध्ये खोलगट होता तर वाटी इथे वाकून कपकेकचा शेप चेंज होऊ नये म्हणून मी भरपूर ट्राय केला तरी कपकेक एका साईडला थोडेसे झुकलेलेच आहेत. आणि हा दुसरा जो आपण वाटीमध्ये बॅटर टाकलं होतं तो केक कप केक दहा मिनिटामध्ये तयार झाला आणि हे बाकीचे कप केक होण्यासाठी मला वीस मिनटं लागलेले आहेत. तवा गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये या सगळ्या वाट्या ठेवल्या, झाकण ठेवलं आणि गॅसची फ्लेम स्लो केली आणि बघा पूर्ण वीस मिनिटामध्ये हे कपकेक तयार झालेले आहेत. आता यांना थंड करून घेते आणि नंतर आपण काढून घेऊयात. खाली जर मीठ टाकलं तर इथे काळजी घ्यायची, कारण आपण ह्या वाट्या ज्यावेळेस उचलतो त्यावेळेस या वाट्यांचं खालचं मीठ या कपकेकमध्ये पडण्याची शक्यता असते, म्हणून थोडी काळजी घ्यायची. मीठ टाकलं नाही तरी चालेल, परंतु मिठाने याला चांगली हीट क्रिएट होते आणि पटकन कपकेक आपल्या इथे शिजतात. तर मी दहा मिनिटांनी या वाट्यांना फिरवून घेतलं होतं तरीसुद्धा त्यांचा शेप चेंज झालेला आहे. तुमच्याकडे सरळ पॅन किंवा एखादी सरळ तळवा असलेली कढई असेल तर त्याच्यामध्ये हे कपकेकच्या वाट्या ठेवा, म्हणजे कपकेक वाकडे तिकडे होणार नाहीत. आता हे कपकेक चांगले थंड झालेले आहेत, परंतु मुलांना काही दम नव्हता, त्याच्यामुळे ते त्याला दोन तीन वेळा सुरी लावून त्यांनी बघितली होती, त्याच्यामुळे थोडेसे कपकेक इथं त्याचा एक कॉर्नर तुटलेला आहे. तर बघा आता एकदम सुंदर आपले कप केक तयार झालेले आहेत आणि यांची टेस्ट एवढी भन्नाट लागते. रेडीमेडचे कप केकसुद्धा यांच्यासमोर एकदम फिक्के आहेत. आणि आपण बघा फक्त एक वाटी गूळ आणि एक वाटी गहूचं पीठ वापरलेलं आहे. मार्केटमधलं आपण कुठलं सामान वापरलेलं नाही आणि एकदम सॉफ्ट जाळीदार कप केक आपले घरच्या घरी तयार झालेले आहेत. शिवाय हेल्दी आहेत, शुगर फ्री आहेत. नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.